Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार बांधवांना सत्कार करून पेन, डायरी देऊन पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब निंबाळकर, पत्रकार शिवानंद फुलारी, पत्रकार नंदकुमार जगदाळे, मारुती बावडे, प्रशांत भगरे, अरविंद पाटील, रमेश भंडारे, नंदकुमार जगदाळे, योगेश कबाडे, यशवंत पाटील, दैनिक समर्थ पेपरचे संपादक प्रवीण देशमुख, पत्रकार स्वामीराव गायकवाड, राजू जगताप, सोमशेखर जमशेट्टी, सैदप्पा इंगळे, दयानंद धनुरे, मारुती बोबडे, सोमशेखर जमशेट्टी, कुंभार सर, गणेश भालेराव, बिराजदार रफिक आदी पत्रकार बांधव आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबासाहेब निंबाळकर यांनी केले. सर्व पत्रकारांचे आभार योगेश कबाडे यांनी मानले. अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पुढे बोलताना अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केले.